मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली ladka bhau yojana म्हणजे निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. ही योजना या महाराष्ट्र सरकारमध्ये आधीपासून एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून सुरू आहे. आता या सगळ्या योजनेला रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ऑलरेडी आहे. याच्यातून अशा पद्धतीनं मुलांना सहा महिने प्रशिक्षण, नंतर त्यांना अप्रेंटिसशिप करून नंतर त्याचं मानधन ऑलरेडी दिलं जातं, नवीन काही नाही. त्याच्यानंतर या सगळ्या याच्यामध्ये रोजगार निर्मितीचा कार्यक्रम सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला होता. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, कौशल्य विकासमधून पंचावन्न हजार लोकांना रोजगार, त्याचं काय झालं? थोडक्यात जनतेची आणि विशेषतः तरुणांची ही फसवणूक आहे. ही सगळी जुनी योजना आहे आणि ही जुनीच योजना नव्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं हे केले. त्यामुळे मी महाराष्ट्रातील तरुणांना आव्हान करेल की या योजनेला फसू नका. आता यांना निवडणुकीच्या तोंडावर सगळे आठवतंय लाडका भाऊ, लाडकी बहीण. प्रत्यक्षात या योजना जुन्या आहे. आत्ताच्या घडीला कुठे रोजगार इंडस्ट्रीमध्ये उपलब्ध नाही. सरकार प्रायव्हेटायझेशन मोठ्या प्रमाणावर नोकऱ्यामध्ये करत आहे आणि एकीकडे तरुणांना अशा पद्धतीनं खोट्या भूलथापा देत आहे.
अंबादास दानवे उबाठा शिवसेनेचे विरोधी पक्ष नेते यांनी आता एक क्लिप जारी केलेली आहे आणि त्यांनी युवकांना आणि महिलांना आवाहन केलेले आहे. आता त्यांना आवाहन आणि आव्हान याच्यामधील फरक सुद्धा अजूनपर्यंत कळून येत नाही. ते म्हणतात की मी तुम्हाला आव्हान करत आहे. त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची खिल्ली उडवलेली आहे आणि ते असं सांगत आहेत की ही योजना पूर्णपणे खोटी आहे. अशा योजना यापूर्वी सुद्धा सुरू होत्या, परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रकारची योजना कधीच सुरू नव्हती. ही योजना महिलांना कशी चुकीची आहे हे सांगण्याचा ते प्रयत्न करत होते आणि या महाराष्ट्रातील महिलांना ते असं आवाहन करत होते की या योजनेच्या मागे तुम्ही धावू नका, तुम्ही फसाल. तर माझं महाराष्ट्रातील महिलांना आवाहन आहे की ही योजना ज्याप्रमाणे या महायुती सरकारने शब्द दिला आहे त्याप्रमाणे खरी आहे. एकतीस ऑगस्ट हा फॉर्म भरण्याचा या योजनेचा शेवटचा दिवस आहे आणि जुलैपासून ते शेवटपर्यंत जोपर्यंत पुढील पाच वर्ष आणि त्यानंतर सुद्धा हे सरकार असणार तोपर्यंत ही योजना चालू राहणार. तेव्हा या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी फायदा घ्यावा आणि स्वतःला सक्षम करण्याकरता, स्वतःच्या परिवाराला सक्षम करण्याकरता आपण हातभार लावावा असं मी आवाहन करेन.